श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम अध्याय एकविसावा भाग एक. शिनोरच्या मुक्कामी असताना अनेक लोक त्यांच्या दर्शनार्थ येत असत. आपल्या पीडा व्यथा गुरुरायांना सांगत असत. स्वामी महाराज त्यांना मार्गदर्शन करून पीडा निवारण करीत, तसेच व्याधीग्रस्तांना औषधोपचार करत. महाराजांचे बाळगोपाळांवर फार प्रेम होते. एकदा एका बालकाच्या पतंगाच्या दोऱ्यामुळे लीलानंद सरस्वतींना त्रास झाला. त्यामुळे ते नाराज झाले. पण स्वामींनी त्या बालकाची बाजू घेतली व म्हणाले, बालक म्हणजे ईश्वराची कृती, आपण त्यावर प्रेम करावे. आपण संन्याशांनी तर त्यांना देवस्वरूप मानावे. गुरु महाराजांची वृत्ती अत्यंत शांत स्थिर होती. वेळप्रसंगी ते सामान्य जनांना सावरून घेत व त्यांना उपदेश करून मार्ग दाखवत. याच मुक्कामात त्यांना एक शिष्य लाभला, जो पुढे त्यांचा पट्ट शिष्य म्हणून प्रसिद्ध पावला. रामचंद्राला पाठाचे धडे देत असताना एक दिवस स्वामी त्याला म्हणाले, एक वेडा येथे येणार आहे, त्यास अक्षर ओळख नाही, लवकरच येईल तो येथे. काही दिवस गेल्यावर दुपारच्या वेळी मार्कंडेय मंदिरात महाराज गीता विषयावर प्रवचन करीत होते. विषय रंगात आलेला होता. सर्व भक्त प्रवचन ऐकण्यात तल्लीन झाले होते आणि अचानक स्वामी महाराज थांबले. तसे लोक आश्चर्याने एकमेकांकडे बघू लागले. स्वामी म्हणाले, आता येथे एक वेडसर गृहस्थ येईल. गुरुशोधार्थ हा खूप भटकला आहे, परंतु तो कुठेच शिष्य म्हणून टिकला नाही. मात्र आता इथे तो टिकून राहील. दत्तकृपे करून त्याची पूर्वजन्मीची शिदोरी मोठी आहे. इतक्यात समोरून एक तरुण धावत आला. त्याचे शरीर घामाने भिजले होते. रोडावलेले जीर्ण शीर्ण शरीर कंप पावत होते. त्याने झपाटलेल्या अवस्थेतच स्वामींच्या चरणावर लोळण घेतली. त्याचे अष्टसात्विक भाव जागृत झाले व कंठ दाटून आला. त्याचा वेश अत्यंत गबाळा होता. अंगावरील वस्त्र मलिन झालेले होते. खांद्यावरती दोन पंचे लज्जा रक्षणार्थ टाकलेले होते. हातात काठी, पाण्यासाठी तांब्या एका हातात, चेहऱ्यावर विरक्त भाव. स्वामींचे चरण धरून तो हात जोडून उभा राहिला. स्वामींनी त्याला अपादमस्तक न्याहाळले व क्षणार्धात ओळखले की हा याच प्रांतातील गुजराती गुळाचा व्यापारी होता, जो सतत पैशामागे धावत असे. श्रीमंत होता, वृत्ती व्यापारी होती, कष्ट करून धन जमवलेले होते. शिनोरात त्याची प्रसिद्धी होती. पण आज त्याच्या चेहऱ्यावर विरक्ती दिसत होती. भडंग अवस्थेमध्ये तो होता.
सर्वजण त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागले. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नानानंतर तो स्वामी राहत असत त्या माडीवरील खोलीत गेला व स्वामींच्या आजूबाजूस घुटमळत राहिला. स्वामी काही सांगतील या अपेक्षेने सतत त्यांच्या मागे पुढे वावरत राहिला. स्वामी भिक्षेस गेले की हा आसपास जाऊन भोजन करून येई व स्वस्थपणे पुन्हा माडीवरील खोलीत येऊन बसे. मूकपणे हे सर्व चाललेले होते. जणू स्वामी परीक्षाच घेत होते. जाणून बुजून त्याची उपेक्षा करत होते. त्याचा संयम आजमावीत होते. आठ दिवस असेच त्याच्याकडे दुर्लक्ष करून स्वामी त्याच्याशी एक चकार शब्दही बोलले नाहीत. नवव्या दिवशी स्वामींनी त्याला विचारले, तू रोज इथे असा बसून का राहतोस? वेळेचे काही महत्त्व नाही का तुला? काही कामधंदा करत नाहीस ते? असा वेळ वाया का घालवतोस? स्वामींच्या चेहऱ्याकडे बघून तो आनंदाने सुखावला. स्वामी आज आपल्याशी बोलले याच आनंदाने त्याचे ऊर भरून आले व स्वामींच्या चरणावर डोकं ठेवून तो म्हणाला, हे गुरुनाथा, आपण माझी व्यथा जाणता. दशदिशा फिरून मी आपणास शरण आलो आहे. मला योग्य मार्ग दाखवा, माझा उद्धार करा. तुम्हीच माझे माता पिता, तुमच्याशिवाय मला उद्धारणारा कोणी नाही. स्वामी त्याला म्हणाले, तू कोण, कुठला? सद्गुरू लाभाचा तुला ध्यास का लागला आहे? तुझ्या मनातला हेतू मला सांग. स्वामींचे हे आस्थापूर्वक बोल ऐकून त्याचा कंठ सद्गदित झाला. जन्माचे सार्थक झाले असे त्याला वाटले व तो म्हणाला, मी मूळचा तेलंगपूरचा, तीन बहिणींच्या पाठीवर नवसाने झालेला, आई वडिलांचा एकुलता एक मुलगा. माझे नाव कल्याण. अत्यंत लाडावलेला असल्याने बालपणी मी हूड अल्लड होतो. सर्व लोक मला गांडा म्हणजेच वेडा म्हणत असत. माझे लग्न आठव्या वर्षीच झाले. शिक्षण पूर्ण होताच मी शिक्षकाचे काम केले. माझे मन व्यवसायात कधीच रमले नाही. व्यापाऱ्याकडे काम केले पण तिथेही लक्ष लागले नाही. अध्यात्माकडे ओढा होता. सद्गुरू मिळेल या आशेने मद्रासपर्यंत पर्यटन केले, परंतु कुणीही सत्पुरुष महात्मा भेटला नाही. कुठेच मनशांती मिळाली नाही. मद्रासमध्ये इब्राहिमभाईच्या पेढीवर नोकरी धरली, पण बहिणीचे यजमान निर्वर्तले हे कळताच सुरतजवळ असलेल्या माझ्या जन्मगावी तेलंगपूरला तडक घरी निघून आलो. माझे भले व्हावे यासाठी माझ्या वडिलांनी माझ्या मागे व्यापाराचे झंगट लावून दिले, पण ते दुकान पूर्ण तोट्यात गेले व प्रचंड उधारी झाली आणि शेवटी दुकानाला टाळे लागले. संसारास हातभार लावण्यासाठी मी व्यापार नोकरी केली, परंतु कुठेच यश आले नाही. काय करावे तेच कळेनासे झाले. निराश होऊन मी परत गावोगावी भटकू लागलो. नाशिकमध्ये असताना एक साधू मला म्हणाले, रामेश्वरची पदयात्रा कर. म्हणून मी वडिलांना तसे कळवून दक्षिणेकडे जाण्यास सुरुवात केली. परंतु रामेश्वर दर्शनाऐवजी मी वलवपुरी नोकरी धरली व पुन्हा दैवयोगाने सारंगपूरला परत आलो.
मला बघून वडिलांना आनंद झाला व निकोऱ्याला त्यांनी मला तंबाखूचे दुकान काढून दिले. पण इथेही माझी वृत्ती आडवी आली व धंद्यात पुन्हा खोट आली. आता मात्र वडील प्रचंड संतापले व त्यांनी माझी कान उघाडणी केली. पण त्यामुळे उलट माझे नैराश्य वाढले व मला वैराग्य आले. अन्न पाणीही मला गोड लागेना. घरची श्रीमंती होती, पण मला त्याची तमा नव्हती. व्यापाराकारणाने नर्मदाकाठी राहिलो, पण वडिलांना तेही पटले नाही. एक दिवस असाच व्यापारानिमित्ताने घराबाहेर पडलो, पण नर्मदा किनारी शूळपाणीश्वराच्या अरण्यात पर्णकुटी बांधून तपसाधनेमध्ये मग्न राहू लागलो. तेथे भिल्ल वस्ती होती. त्यांनी माझा एकंदर अवतार पाहून मला देव मानायला सुरुवात केली. त्यामुळे माझ्या साधनेत व्यत्यय येऊ लागला. म्हणून मी ते अरण्य सोडून पुढील प्रवासास निघालो व ओंकारेश्वरला येऊन एका वृक्षाखाली झोपडी बांधून राहू लागलो. मी बैरागी रूपात असल्याने लोक मला ब्रह्मचारी म्हणून ओळखू लागले, पण माझ्या मनात मात्र सद्गुरू भेटीचा ध्यास लागला होता. मधील काळात माझा परिचय पांडुरंग बुवांशी झाला. ते नर्मदा परिक्रमार्थींची नित्य सेवा करीत असत. भिक्षा मागून धान्य आणत व स्वहस्ते ते दळून पीठ शिजवून परिक्रमार्थींना वाढत. त्यांनी हेच अन्नदानाचे व्रत घेतले होते. याच पांडुरंग बुवांनी चोरट्यांना उपदेश करून सन्मार्गी लावले होते. मी त्यांना शरण गेलो व मला सद्गुरूंची भेट घडवा म्हणून प्रार्थना करू लागलो. मला पाहून पांडुरंग बुवा म्हणाले, अरे हे दाट जंगल आहे, तुला इथे सद्गुरू कसे भेटतील? तू नेमावर येथील सिद्धनाथ मंदिरात जाऊन जपानुष्ठान कर, तुला सद्गुरू भेटतील. मग मी नेमावरला येऊन सिद्धेश्वर मंदिरात बाबांच्या उपदेशानुसार जपानुष्ठान केले. तेथे आपले नाव ऐकले, पण आपली भेट झाली नाही, म्हणून तिथून मी चिखलद्याला आलो. तर आपण पुढे गरुडेश्वरी निघून गेला होतात, म्हणून त्वरित वेळ जाऊ न देता मी गरुडेश्वरला आलो. तेव्हा कळले आपला मुक्काम तिलकवाड्याला आहे. तिलकवाड्यात आपली भेट झाली नाही. आपण चांदोदला पोहोचला होतात. आपल्या शोधार्थ मी दारोदार भटकलो. व्यास, शुकदेव, अनुसुया तीर्थास जाऊन आपण आहात का म्हणून शोध घेतला, पण भेट झाली नाही व आता आपल्या चरणांची आस ठेवून शिनोरास आलो. आता तरी आपण माझा हेतू पुरवावा. हे सर्व ऐकून महाराजांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य चमकले. पूर्वजन्मीचे ऋणानुबंध होते. गुरु शिष्यातील नाते दृढ होणार होते. गांडाबुवांच्या डोळ्यात अश्रू तरळले व ते सद्गुरुचरणी शरण आले. गांडाबुवांचे नातेवाईक गावोगावी हिंडून त्यांचा शोध घेत होते. पिपळा संस्थानाचे न्यायाधीश खंडूभाई देसाई हे गांडाबुवांच्या कुटुंबाचे परिचित होते. त्यांनी गांडा येथे शिनोरास आहे असे तेलंगपूरला गांडाबुवांच्या वडिलांना कळवले.
हे कळताच गांडाबुवांचा चुलत भाऊ व बहिणीचे यजमान शिनोरास आले, पण गांडाबुवांनी त्यांना ओळख न दाखवता दुर्लक्ष केले. शेवटी त्या मंडळींनी स्वामी महाराजांची एकांतात भेट घेतली व गांडाबुवांचे माता पिता शोक करीत आहेत तेव्हा त्याला घरी पाठवावे म्हणून विनंती करू लागले. तशी स्वामी महाराज त्यांना म्हणाले, मी आता त्याचा हात धरला आहे, आपण चिंता करू नये. योग्य वेळ येताच हा मात्या पित्याची सेवा करायला घरी येईल. काही काळ त्याला येथेच राहू देत. गांडाबुवा मनोभावे गुरुरायांची सेवा करीत असे. स्वामी महाराज गांडाबुवा समवेत निकोद्याला आले. तेथे चावडीजवळ शिवालय होते. तेथेच त्यांनी मुक्काम केला व याच मंदिरामध्ये त्यांनी ओम नमः शिवायचा जप केला व काही दिवस गांडाबुवांकडून योग सराव करून घेतला आणि मग गांडाबुवांना तेथेच ठेवून स्वामी पुढील यात्रेला जायच्या तयारीला निघाले. गुरुराया पुढील यात्रेस जाणार म्हणून गांडाबुवा कावरेबावरे झाले. तशी स्वामींनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला व म्हणाले, तुझी व्यवस्था मी केलेली आहे. तू येथे शंकरासमोर योगाभ्यास कर. शंकर परमात्मा तुला त्याचे फळ नक्की देतील. असे म्हणून गांडाबुवांना तेथेच ठेवून स्वामी पुढील यात्रेस निघून गेले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.